हरणबारी धरणात सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर सर्व ड्रायव्हर, कार्यकर्ते, मित्रपरिवार यांच्या समवेत हिंदू संस्कृती पद्धतीने फळे वाटून वाढदिवस साजरा करून हरणबारी धरणमुक्त गाळयुक्त करण्यासाठी पाणीसाठा वाढविण्याचा सामाजिक उपक्रमात सहभागी होऊन एक नवी सुरुवात करण्यासाठी आजपर्यंत धरणाच्या मध्यभागी कोणीच वाढदिवस साजरा केला नाही, परंतु सामाजिक जागृती करण्याच्या दृष्टीने धरणात गाळ काढण्यासाठी युद्ध पातळीवर कामाला पाठिंबा व पाठबळ देण्याच्या उद्देशाने धरणाच्या मधोमधच शेतकरी बांधवांसोबत सर्व ड्रायव्हर मित्र परिवार यांच्या सहकार्याने आजचा ऐतिहासिक वाढदिवस आंबा कापून साजरा करण्यात आला. मी भारतीय आहे व मला भारतीय असल्याचा गर्व आहे. तसेच मी एक शेतकरी आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले फळ आंबा, केळी यांनी वाढदिवस साजरा करतो, अशी प्रतिक्रिया यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे. हरणबारी धरण गाळ काढण्याच्या समितीचे प्रमुख डॉक्टर प्रसाद दादा सोनोने, दीपक कांकरिया, अनिकेत सोनोने, विकास बत्तीसे, कुट्टे भाऊ, सतीश भांबरे व अन्य सदस्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सध्या एकच लक्ष हरणबारी गाळ युद्ध पातळीवर काढणे, दररोज धरणावर जाणे महत्वाचे असल्याने आज खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकीतून भारतीय पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या सहवासात वाढदिवस साजरा केला. फार आनंद झाला. दररोज 200-300 वाहने गाळ, काळी माती शेतकरी आपल्या शेतात घेऊन जात आहे व आपली जमीन सुपीक बनवत आहे. यामुळे रासायनिक खतांचा वापर कमी देखील व निरोगी उत्पादन निर्माण होईल, तसेच धरण पाणी साठ्यात वाढ होईल. या उपक्रमास मी सर्वांसोबत जोडलेले गेलो आहे, माझे भाग्यच आहे. इतिहासात जेव्हा हरणबारी धरणातील गाळ काढण्यास विशेष चर्चेला जाईल तेव्हा अभिमानाने आमचे पण नाव नक्कीच निघेल, हीच खरी सामाजिक पावती होय. लोकशास्त्र न्यूजसाठी दिशा कडणार, सटाणा.